Welcome to Rashmi's Rasoi. आलं लसूण पेस्ट किंवा हिरव्या मसाल्यातली मच्छी फ्राय तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला आगळी वेगळी असं लाल मसाला किंवा लाल वाटण तयार करून त्याच्यात करली फ्राय कसं करायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. लाल वाटणातली करली फ्राय करण्यासाठी आपण ही बघा अर्धी करली घेतली आहे. मी अगोदर अख्खी करली घेतलेली आणि अर्ध्या करलीचं कालवणाचा व्हिडिओ सेपरेट अपलोड केला आहे. आता आपण लाल वाटणातली ही करली फ्राय करणार आहोत. त्यासाठी अर्धी करली घेतली आहे आणि ह्याच्यासोबतच ही बघा गाबोळी पण छान अख्खीशी निघालेली त्यात, ती पण आपण ह्याच्यासोबतच फ्राय करणार आहोत. नंतर गरजेप्रमाणे तेल वापरणार आहोत. ही करली लाल वाटणातली फ्राय करण्यासाठी सर्वात आधी लाल मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी दोन टेबलस्पून आपण खवलेलं ओलं खोबरं, चार ते पाच ह्या संकेश्वरी किंवा बेडकी मिरची वापरायची आहे. अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतलाय. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, धणा जिरा पूड वापरणार आहोत. ह्या सर्वाचा एक लाल मसाला आपण तयार करणार आहोत आणि त्यांनीच ही मच्छी मॅरिनेट करणार आहोत. त्याच्यासोबतच एक चमचा हळद, एक ते दीड चमचा हा मालवणी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि ह्या मच्छीला कोट करण्यासाठी अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी आपण बारीक रवा वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या मिक्सीच्या भांड्यामध्ये हा लाल मसाला आपण तयार करूया, ज्याच्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं, धणा जिरा पूड, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, लिंबाचा रस आणि ही सुकी लाल मिरची जी आपण पाण्यात भिजत ठेवली आहे ह्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. हे बघा छानसं आपण हे वाटण पण तयार करून घेतलंय. आता मच्छी मॅरिनेट करायला सुरुवात करूया. सर्वात आधी ह्या करलीवर चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. थोडंसं मीठ ह्या गाबोळीवर पण मी स्प्रेड करून घेते. गाबोळी सेपरेट तव्यात आपण तळून घेणार आहोत. नंतर हा मालवणी मसाला आहे, चमचाभर घेतलाय थोडा मसाला इथे गाबोळीवर. ही गाबोळी ना तुम्ही उकडवून नंतर पण तळू शकता, पण ही अगदी नाजूक साजूक गाबोळी आहे, त्यामुळे इझिली फ्राय केली तरी पण ती व्यवस्थित तळून होते. हळद आणि आता मेन हा मसाला आहे लाल मसाला आपला जो आपण वाटून घेतलाय तो जवळपास तीन चमचे एवढा मी घेते. आणि या गाबोळीवर आपण हा मसाला घालणार नाहीत, गाबोळीला आपण आलं लसूण पेस्ट फक्त वापरणार आहोत.
सर्वात आधी ही मच्छी व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. मी ह्याच्यात लिंबाचा रस वापरलेला, तुम्हाला लिंबाचा रस वापरायचा नसेल तर तुम्ही कोकम आगाळ देखील वापरू शकता. आता व्यवस्थित मच्छीला आपण मॅरिनेट करून घेऊया. हे बघा, मच्छी तर व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतली आहे. आता ह्याच्यासाठी कोटिंग तयार करूया. एका प्लेटमध्ये मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि अर्धा वाटी रवा घेतलाय. हा बारीक रवा होता म्हणून बारीक रवाच वापरणार आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि जी मॅरिनेट केलेली मच्छी आहे ना, एक दहा मिनिटासाठी आपण ती रेस्ट करायला ठेवणार आहोत. म्हणजे कसं मसाले व्यवस्थित आतपर्यंत जातात आणि नंतर या कोटिंगमध्ये ती तुकडी आपण डीप करून फ्राय करणार आहोत. कोटिंग पण आपली ही तयार झाली. आता गाबोळी मॅरिनेट करणार आहोत. गाबोळीवर तर आपण हळद मसाला ऑलरेडी स्प्रिंकल केलेला. आता अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करूया. नंतर लिंब ह्याच्यावर मी स्क्वीज करून घेते. लिंब आवर्जून वापरा हा गाबोळीला, मग गाबोळीची टेस्ट खूप छान येते. आता गाबोळीला पण व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे. नॉर्मली तुम्ही बघितलं असेल सुरमईची, रावसाची किंवा पाल्याची गाबोळी असली ना, ती थोडी जाड असते ना, ती आपण पहिला उकडवून घेतो आणि मग तळतो. पण ही गाबोळी आहे ना अगदी इझिली तव्यातच तळली जाते. हे बघा, गाबोळी पण व्यवस्थित आपली मॅरिनेट झाली आहे. आता लगेचच तुकड्या आणि गाबोळी फ्राय करायला घेणार आहोत. एका गॅसवर आपण मच्छी फ्राय करण्यासाठी हा तवा ठेवला आहे आणि एका बाजूला आपण हा फ्राईंग पॅन ठेवला आहे. या फ्राईंग पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित असं ना पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अगदी एक टेबलस्पून एवढंच तेल घेतलंय आपण. एका हातात ही अशी झाकणी ठेवायची, कारण का गाबोळी आपण जेव्हा तेलावर सोडतो ना तेव्हा ती उडते. गॅसची फ्लेम आता मी लोवर करून घेते आणि ही गाबोळी आहे ना ही तेलावर अलगदपणे आपण सोडायची आहे. हे बघा, आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून लो फ्लेमवर व्यवस्थित ह्याला एक दहा पंधरा मिनिटं उलत पालत करून शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला पाच ते सहा मिनिटं लो फ्लेमवर मी अशीच एक बाजू शिजवून घेते. एका बाजूला तर आपण गाबोळी तळत ठेवली आहे, दुसऱ्या बाजूला ह्या तव्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तव्यात पण तेल अगदी व्यवस्थित आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे.
आणि सुरुवातीला मी दोन टेबलस्पूनच तेल घेते, गरज लागली तर आपण आणखीन वरना तेल ॲड करू शकतो. ह्या तुकड्या आपण शॅलो फ्रायच करणार आहोत. नंतर रवा आणि तांदळाच्या पिठाची जी कोटिंग केलेली ना आपण, ही बघा ती घेतली आहे. एक एक करून तुकडी व्यवस्थित ह्याच्यात आपण कोट करून घ्यायची आहे सर्व साईडनी. हे बघा तुकडी व्यवस्थित कोट करून झाली आहे. आता मी तेलावर सोडते. तेलावर सोडताना सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवलेली तवा गरम करताना, पण आता गॅसची फ्लेम आपण लोवर ठेवणार आहोत आणि एक एक तुकड्या सर्व मी पिठामध्ये आणि रव्यामध्ये छान कोट करून तेलावर सोडणार आहे. हे बघा एक एक करून सर्व तुकड्या आपण ह्या तव्यात सोडल्यात. आता गॅसची फ्लेम मीडियमवर करते आणि मच्छी तव्यात सोडताना मी गॅसची फ्लेम लोवर ठेवलेली. आता मीडियमवर एक मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटासाठी एक बाजू व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. पाच ते सहा मिनिटं झालेत ही गाबोळी आपण तळत ठेवलेली. हे बघा तुम्ही बघू शकता. आता अलगदपणे ही गाबोळी आपण पलटून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण झाकण काढतो ना तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची. हे बघा तेल थोडं आपण टाकलेलं तरी पण ते तेल बाकी आहे. आता पुन्हा झाकण ठेवते आणि लो फ्लेमवरच दुसरी बाजू देखील आपण ह्याची शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झालेत, आपण लो टू मीडियम फ्लेमवर ह्या तुकड्या ठेवलेल्या. आता गॅसची फ्लेम मी हायवर करते आणि हाय फ्लेमवर अगदी अर्ध्या मिनिटासाठी ह्या तुकड्या आपण अशाच ठेवूया. हे बघा आणखीन एक अर्धा ते एक मिनिटं झालेत. आता एक एक करून ह्या तुकड्या आपण पलटवून घेणार आहोत. एक एक करून सर्व तुकड्या अगदी व्यवस्थित हे आपण पलटून घेतल्यात. आता पुन्हा ही मागची बाजू देखील आणखीन दोन ते तीन मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपण फ्राय करून घेऊया.
आणखीन पाच ते सहा मिनिटं झाली आहेत. आपण बघूया गाबोळी व्यवस्थित फ्राय झाली आहे काय. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी गाबोळी अगदी व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. नंतर ही गाबोळी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. गाबोळी तळेपर्यंत मच्छी पण आपली एका बाजूला फ्राय होत आली. आता गॅसची फ्लेम मी थोडी हाय करते. हाय फ्लेमवर एक एक करून पुन्हा ही तुकडी पलटून घेऊया. आणि ह्या पलटवल्यावर ना तुकड्या मी अशा साईडला करून घेते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ना ते हे बघा असं मधोमध येईल तव्याच्या. तुम्ही बघू शकता दोन टेबलस्पून तेलामध्येच आपल्या या सहा तुकड्या अगदी व्यवस्थित फ्राय झाल्यात. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करूया आणि थोडा तवा थंड झाला म्हणजे हे तेल व्यवस्थित पूर्ण निथळून येईल मधोमध. मग ह्या तुकड्या आपण सर्व करणार आहोत. गाबोळी तर छानशी आपण सर्व करून घेतली. आता एक एक करून ह्या तुकड्या आपण सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही मच्छी दिसते. जेवढी दिसायला ही छान करलीची तुकडी आहे तेवढीच टेस्टला पण सुंदर झाली आहे. तुम्हाला पण मी बनवलेली जर ही करली फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही करली फ्राय घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही लाल मसाल्यातली करली फ्राय कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेली आगळी वेगळी अशी ही लाल मसाल्यातल्या करली फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.